आपला चांगला खेळ पाहायला मिळावा अशी देवी वाघजाई देवीच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा मी उपस्थित तमाम प्रेक्षकांचं मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपली उपस्थिती आणि आपल्या उपस्थितीमुळेच हे सामने अधिक रोमांचक होत आहेत. दरम्यान मचुरी गावचे प्रतिष्ठित नागरिक आणि उद्योजक आदरणीय प्रताप देसाई यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. मी प्रताप देसाई यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय प्रतापभाई देसाई यांचं या ठिकाणी आमच्या क्रीडानगरीमध्ये आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचं आहे.
Hello, mic check. Hello, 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 mic check.
या स्पर्धेची सुरुवात राष्ट्रगीत गीताने होणार आहे.
उपस्थित सर्व कबड्डी रसिकांचे या क्रीडानगरीमध्ये सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम राष्ट्रगान होईल, राष्ट्रगीत होईल आणि त्यानंतर या स्पर्धेला प्रारंभ करणार आहोत. त्यामुळे सर्वांना विनंती राहील, राष्ट्रगीतासाठी आपापल्या जागेवरती आपण उभं राहायचंय आणि आपल्या राष्ट्रगानाचा सन्मान राखायचा आहे. त्यामुळे सर्वांना विनंती राहील, आपण आपापल्या जागेवरती राष्ट्रगीतासाठी उभे राहा.
उपस्थित सर्व खेळाडूंना, उपस्थित सर्व प्रेक्षकांना विनंती राहील की आपण राष्ट्रगीतासाठी तयार राहायचंय. या ठिकाणी या स्पर्धेची सुरुवात राष्ट्रगीताने होणार आहे. राष्ट्रगीताची मानवंदना दिल्यानंतरच सामन्याला सुरुवात होणार आहे. तरी परेड सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की.
परेड विश्राम.
यानंतर होणारा सामना असेल राजे लायन्स शिवनेरी विरुद्ध तोरणा टायगर्स. दोन्ही संघांना फर्स्ट कॉल. यानंतर होणारा सामना राजे लायन्स शिवनेरी विरुद्ध तोरणा टायगर. दोन्ही संघांना पहिला पुकार. संघनायक, संघ व्यवस्थापक आपण याची नोंद घ्या. खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहील संघ. आणि आजच्या रजनीमध्ये काही स्पेशल बक्षिसं इथे जाहीर केली जात आहेत. प्रत्येक सामन्याच्या पहिल्या बोनस पॉईंटसाठी अनंत बाबाजी कापरे साहेब यांच्याकडून 100 रुपयांचा कॅश प्राईज राहील. प्रत्येक सामना आणि सामन्याचा पहिला बोनस जो खेळाडू इथे पिकअप करेल त्या खेळाडूला अनंत बाबाजी कापडे साहेब यांच्याकडून 100 रुपयांचा कॅश प्राईज असेल.